लोकप्रेशन जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ मी माझी जात विकू शकत नाही मनोज रागे पाटील यांनी मुंबई मध्ये हे वक्तव्य केलं याबाबत सविस्तर असं की मी फक्त माझ्या समाजावर भेटतोय समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मला पैसे किंवा मंत्रीपद दोन्हीही नको आहे आमची माणसं कोणीही फोडू शकत नाहीत असं त्यांनी स्पष्टीकरण देखील दिलं गृहमंत्र्यांना सांगतोय की तुम्ही माझ्या नादाला लागू नका मी निष्ठावान आहे मी माझी जात विकू शकत नाही असं चांगलंच देवेंद्र फडणवीस यांना मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ठणकाव वक्तव्य केलं मी फक्त माझ्या समाजाला भेटतो मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मला पैसे किंवा मंत्रीपद दोन्हीही नको आमची माणसं कोणीही फोडू शकत नाहीत असं म्हणत गृहमंत्र्यांना सांगतो की मी तुम्ही माझ्या नादाला लागू नका मी निष्ठावान आहे माझी जात मी विकू शकत नाही असं चांगलंच देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावलेला आहे नाही नाही मी भेटत भेटत नाही कोणाला कारण मी माझ्या समाजाला भेटतो आणि मी काय मैत्री करायला आलेलो नाही मी समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय मी मित्रत्व निभत नाही मागत मित्रत्व निभायचं असतं लय मोठा झालो ते मला काही दिलं असतं मला पैसे नको आणि मंत्रिपद म्हणून आता त्यांच्या लोकांनी पैसे वाढले ना तुम्हाला माहित आहे की नाही सांगतो तुम्हाला त्यांनी आता एक डाव टाकला होता चार पाच दिवसात पंधरा लाख रुपये माणूस वदा पटेल एकशे तेवीस गावातले शंभर लोक त्यांना फोडायचे ते म्हणून त्यांनी गेले मुख्यमंत्र्यांची ओळडी पैसे घेऊन देणारा कोणीतरी आम्हाला चार पाच दिवसात पुरी माहिती मिळणार आहे त्यावेळेस तुम्हाला आणखी माहिती देतो दे आपल्या चॅनलवर तिकडे पैसे वाटायचे पण इमानदार पैसे गेले ते म्हणले हे राहून तुम्हाला खर्चाला खर्चाला पैसे द्यायला लागले तुम्ही आमच्या लोकांना फोडायसाठी पंधरा पंधरा लाख रुपये आणि देणाराला पाच लाख म्हणजे जो आहे त्याला पाच लाख त्याचे तर लई इन्कम झाला ते तर आमच्या वदा असं घुसलं परमाणूस पाच लाख म्हणलं कारण पंधरा ला लाख यांना लागेच तेव्हा मला म ऐकून ते होता दीडशे करावा तेव्हा म्हणलं मला ऐकून पन्नास लाख घेऊन जायन तू ते, ते, ते मुख्यमंत्री कोण गृहमंत्री कोण त्या आमचे फोडू नाही शकत साहेब तुम्ही तुम्हाला आणखीन बी गृहमंत्र्यांना सांगतो मी तुम्ही माया नादाला लागू नका ला मी निष्ठावाने इमानदारी मी माझी जाती ऐकू शकत नाही तुम्ही माया नादी लागू ना गोडी गुलाबीने -गो प्रश्न सोडवा तुम्ही माया नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तुम्ही मला इथून पुढं राजकारणात हलक्यात घेऊ नका मला तिकडे जायचं नाही राजकारणात मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागल आणि लावल्याशिवाय मुस्लिम बांधव लिंगायत बांधव बारा बोलत आम्ही एकत्र येणार दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले आमचे साथ व्हायनात काय फरक एक एक राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज 24